आज इथे आपण बनवणार आहोत मिक्स पिठाचे thalipeeth. तर त्यासाठी आपण हा मसाला तयार करणार आहोत. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरे एक चमचा, कोथिंबीर, आलं आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. लसूण आणि जिरं असं बारीक करून घेऊया. बघा इथे मसाला छान असा बारीक झालेला आहे एकदम. आता आपण पीठ बघूया कोणते कोणते घ्यायचे आहेत ते. मी ते एक वाटी हे नाचणीचं आणि बाजरीचं पीठ आहे जे मी मिक्स करून दळून आणलेलं आहे ते घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ. इथे आपण थोडं मीठ घालूया. आपण मिरची वाटताना थोडंसं मीठ घातलेलं आहे ऑलरेडी, म्हणून इथे थोडंसं मीठ वापरायचं आहे. तीळ, धने पावडर, मी इथे ओवा घेतलेला आहे चिमूटभर, तो असा हातावरती क्रश करायचा आणि याच्यामध्ये टाकायचा. कोथिंबीर टाकायची, इथे भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, म्हणजे या कोथिंबीरची टेस्ट एकदम छान येते. हळद, थोडीशी साखर, एक चमचा तेल. तेल वापरल्यामुळे काय होईल ना, आपले जे thalipeeth आहेत ना आतून असे खुसखुशीत होतात, म्हणून थोडासा तेलाचा वापर करायचा आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ही मी थोडीशी वापरलेली आहे, कारण आपण इथे मिरची वाटून टाकलेली आहे. आता हा मसाला ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. माझ्याकडे हे छोटं मिक्सरचं भांडं आहे बघा, म्हणून हा लगेच बारीक झाला. आता हे मिक्स करून घेऊया पीठ छान आपण. इथे मी हाताने मिक्स करते पीठ जरा, म्हणजे मसाले सगळीकडे छान असे लागले जातील. इथे आपण या मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकूया थोडंसं, म्हणजे हे मसाल्याचं भांडं पण धुवून निघेल. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही मळायचं आहे, थोडंसं घट्ट असं पीठ ठेवायचं आहे, म्हणजे thalipeeth आपल्याला छान असे थापता येतील. एकदम थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळायचं आपल्याला.
बघा हे घट्ट असं पीठ इथे मी मळलेलं आहे. आता इथे हे एक पाच मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. बघा इथे पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण याचे thalipeeth करून घेऊया. thalipeeth करण्यासाठी मी इथे हा प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं तेल लावूया. तेल सगळीकडे असं लावून घ्यायचं म्हणजे thalipeeth चिकटणार नाही. आणि असा एक गोळा घ्यायचा हातामध्ये. आता ह्याला आपण थापून घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असं थापून घ्यायचं. सुरुवातीला मधोमध थापायचं आणि नंतर कडेने पातळ करून घ्यायचे thalipeeth. ह्याच्यावरती थोडेसे तीळ टाकूया, पांढरे तीळ, म्हणजे दिसायला एकदम छान असे आपले हे thalipeeth दिसणार. आणि थोडीशी कोथिंबीर. बघा किती मस्त असं thalipeeth इथे थापून तयार झालेलं आहे. तवा छान तापलेला आहे, तव्याला तेल लावून घेऊया. आता हे thalipeeth असं हातावरती काढून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण हे भाजून घेऊया. आता आपण थोडं थोडं तेल टाकूया. थोडंसं तेल टाकून याला भाजून घ्यायचंय. एक साईड पलटी केल्यावरती असं जे आपण होल केलेले आहेत ना त्याच्यामध्ये असं तेल टाकायचं, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातील. इथे बघा मीडियम गॅस होते आपण हे thalipeeth भाजत आहोत. याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया.
आणि हे पलटी करूया. बघा किती मस्त असे आपले thalipeeth इथे तयार झालेले आहे. तुम्ही हे लहान मुलांच्या डब्याला पण देऊ शकता किंवा प्रवासाला जाताना पण असे thalipeeth बनवून घेऊन जाऊ शकतात. हे thalipeeth चार ते पाच दिवस आरामात राहतात. बघा छान असं तांबूस कलर आलेला आहे थालीपीठला. thalipeeth छान भाजले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा काय कलर आलेला आहे, खूपच मस्त आणि चवीला पण सुंदर असे हे thalipeeth झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण हे thalipeeth करून घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पहिल्यांदा मधोमध थापून घ्यायचं आणि मग असं कडेने थापून घ्यायचं, म्हणजे हे thalipeeth छान असे पातळ होतात. थोडे तीळ टाकूया, वरनं थोडी कोथिंबीर. आता हे हातावरती असं काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने सर्व thalipeeth आपण करून घेऊया. थोडं थोडं तेल टाकायचं आणि तूप, म्हणजे thalipeeth छान असे भाजले पण जातील. तुम्ही तूप किंवा तेल दोन्ही वापरून हे भाजू शकता. बाकीचे सुंदर असे आपले thalipeeth इथे करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता काय करायचं, एका वाटीमध्ये दही घ्यायचं आणि मस्तपैकी असं thalipeeth घ्यायचं आणि ताव मारायचा.